बेडकिहाळ येथील ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर देवाची धुळवड पालखी उत्सव सोमवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी चार वाजता हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. होळी पौर्णिमेच्या निमित्ताने दरवर्षी ग्रामदैवत सिद्धेश्वर देवाची पालखी मंदिरातून बाहेर काढली जाते. त्यानिमित्ताने रविवार दिनांक चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता सिद्धेश्वर मंदिरात गावातील पहिली होळी दहन करण्यात आली. त्यानंतर गावातील अनेक ठिकाणी होळी पेटवून होळी सण साजरा केला गेला. सोमवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता मंदिरातून करंडोल, सनई चौघड्याच्या निनादात हजारो भाविक भक्तांच्या व पालखी मानकऱ्यांच्या उपस्थितीत सिद्धेश्वराची पालखी उत्सव मिरवणुकीला सुरुवात झाली. गावचावडी, जुना बस स्थान, नदीवेस मार्ग पालखी दूध गंगावरील नदीवरील कट्टा, बेडकिहाळ सर्कल कट्टा परिसरात आगमन होताच हजारो भाविकांनी मेवा मिठाईची उधळण करून दर्शन घेतले. यावेळी बासू लक्ष्मीस्वर यांच्या हत्तीकडून श्रीच्या पालखी मानवंदना देऊन पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर पालखी मिरवणुकीला पुन्हा सुरुवात झाली. यावेळी मेडिकल कॉलेज जवळील कट्टा, डवरी कट्टा करत रात्री नऊ वाजता विजयराव इनामदार सरकार यांच्या वाड्यात पालखीचे आगमन होताच पालखी मानकऱ्यांना मानाचा गूळ, डाळ व पान विडा विजयराव इनामदार सरकार परिवाराकडून देण्यात आला. रात्री दहा वाजता श्रीची उत्सव मूर्तीचे मानाचा विधिवत पूजा इनामदार सरकार कडून करण्यात आले. याप्रसंगी रामनगर युवक मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री बारा वाजता लहान वाड्यात पालखी आगमन या ठिकाणी पूजा अर्चना करून मंगळवार दिनांक सव्वीस रोजी पहाटे एक वाजता दसरा चौकातून सिद्धेश्वर बँड कंपनीच्या निनादात पुन्हा पालखी मिरवणुकीला प्रारंभ झाला. शिवाजी पेठ, बाजारपेठ मार्गे पालखी मिरवणूक पहाटे पाच वाजता तुळजा कट्टा कट तुळजा कट्ट्यावर आगमन झाले. याप्रसंगी डाम खंदील युवक मंडळाच्या वतीने अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. पहाटे सात वाजता मंदिरात पोहोचले. यानंतर मंदिर प्रदक्षिणा करून पालखी मानकऱ्यांना मानाचं साखर नारळ देऊन धुळवड पालखी उत्सवाची सांगता करण्यात आली. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.